सोलापूर तालुक्यातील बाणेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले.
उत्तर सोलापूर तालुक्यातील बाणेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत उत्साहात पार पडलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन माजी सरपंच अश्विनी बाबासाहेब पांढरे व संगीता अशोक पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी दीपप्रज्वलन करण्यासाठी सरपंच लिंबाजी जाधव, उपसरपंच सुयोग कांबळे, पोलीस पाटील मधुकर पांढरे, ग्रामपंचायत सदस्य अनिल पाटील, संजीव चाफाकरंडे, प्रवीण चाफाकरंडे, प्रदीप काळे, दीपक मार्तंडे, व्यंकटराव पाटील तसंच व्यवस्थापन समिती पदाधिकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, विविध संस्था पदाधिकारी आदी उपस्थित होते. या स्नेहसंमेलनामध्ये विविध गाण्यांवर आधारित नृत्य सादर करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये इयत्ता पहिली ते आठवीच्या जवळपास दोनशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमाच्या तयारीकरता नितीन शितोळे, ज्योती सुरवसे, वंदना गाडे, शिल्पा बहिर्जे, अफजल शेख, जयश्री साखरे, सारिका कलशेट्टी यांनी परिश्रम घेतले. तसंच या कार्यक्रमाकरता गावातील पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गावकऱ्यांनी या कार्यक्रमाकरता भरभरून बक्षिसं दिली. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेच्या वतीनं सर्वांचे आभार मानण्यात आले.